ते काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष आहेत, मी नाव घेऊ शकत नाही त्यांचं, कारण ते पण आमचे मोठे बंधूच आहेत. त्यामुळे त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये दोन दिवस अगोदर पत्रकार परिषद झाली त्यांची.
पत्रकार परिषद झालीच नाही.
आम्ही सोशल मीडियावरती त्यांचे व्हिडिओज बघितले.
ते ठीक आहे.
हा एक फेक नेरेटिव्ह ते म्हणजे जनतेमध्ये एक तर कसं वातावरण निवडणुकीचं चालू आहे, त्यामुळे आपणा सर्वांना माहीतच आहे की हा फेक नरेटिव्ह जो आहे चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार बांधवांना इथे आज आमंत्रित केलं, त्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आमचं हा जाहीरनामा आहे, हा जाहीरनामा खोटा असं सांगितलं, पण आमच्याकडे ठोस पुरावे आहेत. कारण सन्माननीय आमदार रमेश भाऊ बुंदिले जेव्हा निवडून आले दोन हजार सोळामध्ये, तेव्हा जे विरोधी पक्षाचे जे आता आमदार सध्या खासदार आहेत ते तेव्हा आमदार नव्हतेच, तर निधी कुठून येणार आहे? जे विकास कामं झाले ते भार आता तुम्हालाही माहिती आहे, केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार असल्याकारणाने निधी हा भरघोस पार्टीच्या आमदाराला येणारच ना. त्यामुळे त्यांच्या काळात सुद्धा भरपूर कामे असे झालेले आहे. आणि आपले अकोट मतदारसंघाचे आमदार आहेत प्र प्रकाश पाटील भारसाकळे, हे अकोट मतदारसंघाचे आमदार जरी असले तरी इथे म्हणजे या दर्यापूर शहरवासियांना माहिती आहे की त्यांचं प्रेम हे दर्यापुरावर जास्त राहिलं आहे, कारण या मातीत त्यांचा जन्म झालेला आहे आणि एक भगीरथ म्हणून त्यांना ओळखलं जाते, एक महाविकास पुरुष म्हणून त्यांना भाऊंना ओळखलं जाते. भाऊंनीसुद्धा, ताईसुद्धा नगराध्यक्ष असताना प्रत्येक घराघरापर्यंत त्यांनी सिमेंट, रस्ते, नाल्या खूप सारा विकास केले. आणि देवेंद्र फडणवीस जे असतात त्यांच्या निधीमधून म्हणजे जो पाठपुरावा करणारा एक दुवा असतो मधातला आमदार महोदय, तर त्यांनी हे लेटर देऊन जे दर्यापूर शहरामध्ये ज्या इमारती आहे, उदाहरणार्थ नगर परिषदची इमारत आहे, त्यासाठी सुद्धा आठ लाखाचा निधी त्या इमारतीसाठी आणला आणि सात सात कोटी सॉरी सात कोटीचा निधी त्यांनी आणला आणि सात कोटी असं तेरा कोटी सात कोटी त्यामध्ये सौंदर्यीकरणासाठी आणले.
आठ कोटी.
अशी ती नगर परिषदची इमारत आहे, सार्वजनिक बांधकाम त्याची इमारत आहे आणि आपलं तहसील आहे, तहसील कोर्ट आहे. हे बुंदिले साहेबांच्याच कारकिर्दीत त्यांनी पत्र दिले शासनाला आणि त्यामध्ये प्रकाश भाऊ यांचा पण म्हणजे सिंहाचा वाटा आहे. आणि नलिनीताई नगराध्यक्ष असताना आपण सर्वांना पत्रकार लोकांना माहीतच आहे की त्यांनीसुद्धा खूप विकास कामं केलेली आहे. त्यांनी भुयारी गटार योजना जेव्हा आली तेव्हा जे विरोधक होते त्यांनी साईन दिल्या नाही, त्या कारणानं ती योजना आपल्याकडून निघून गेली, झालं नाही ते काम. कारण झाली असती तर आज जे बिमाऱ्या आहेत, मच्छर वगैरे त्यापासून ज्या बिमाऱ्या पसरतात ते झालं नसतं, एक स्वच्छ सुंदर दर्यापूर आपलं झालं असतं असं मला वाटते.
किती सेकंद झाले?
आणि फेक नेरे नेरेटिव्ह पोच पसरवणाऱ्यांना मी सांगू इच्छिते, महाराष्ट्रात ही भाजपाची सत्ता आहे आणि भाजपाची सत्ता असल्यामुळे जो भाजपाचे जे आमदार असतील न आता जे नगर नगर विकासमध्ये जे कामं करणारे सदस्य असतील, नगराध्यक्ष नगराध्यक्ष असतील, त्यांना भरघोस निधी हा वरतून भेटणार आहे. कारण सत्ता ही आमची भाजपाची आहे, त्यामुळे कामं कुठले अडणार नाही आहे, विकास हा निश्चितच होणार आहे.
हो ना.
आणि मला ठाम विश्वास आहे, कारण माझ्या लाडक्या बहिणी ह्या खूप खुश आहे आणि ह्या लाडक्या बहिणी बिलकुल भारतीय जनता पार्टीलाच निवडून देतील आणि भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष हा नगर परिषदेमध्ये आमच्या सौभाग्यवती नलिनीताईच्या रूपात बसणार आहे.
Okay, thank you,
हा ठाम विश्वास मी शहर अध्यक्ष म्हणून आणि आमचे पदाधिकारी म्हणून आपणास सांगू इच्छिते.
thank you.
धन्यवाद.
न्यायालयामध्ये पोलीस स्टेशनचा सुद्धा त्यांनी मुद्दा उपस्थित केला की जी इमारत पोलीस स्टेशनची झालेली आहे ही ब बळवंतराव वानखडे खासदार यांनी यांच्या निधीतून झालेली आहे. परंतु
नाही, निधीतून नाही, निधीतून नाही, प्रयत्न निधीतून नाही.
हे बघा, हे ह्या छोट्या मोठ्या छोटी मोठी इमारत नसते की ती आमदार निधीतून निधीतून होणार आहे. कारण मी काय सांगितलं पहिले, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडून तो निधी येतो त्यांच्या याच्यातून, आणि याचा कुठंतरी एक दुवा असतो, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, ते पाठपुरावा करून त्याचं हे करतात. पण हे बुंदिले साहेबांच्याच वेळेस मंजूर झालेला आहे आणि त्याचे आमच्याकडे
मंजूर झालाय.
त्याच्या सर्व प्रशासकीय मान्यता दोन हजार दोन हजार सोळाची प्रशासकीय मान्यता आहे.
पाठपुरावे प्रशासकीय पत्र सुद्धा आमच्याकडे आहे.
आता दोन
बाबडीचा जो पूल आहे, सगळ्यात महत्त्वाचा बाबडीच्या पुलाचा उल्लेख त्यांनी केला की अर्धवट काम झाल्यानंतर परिस्थिती अर्धवट पडलेलं काम हे खासदार साहेबांनी ते त्याची पाठपुरावा करून संपूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
तोही आहे, तोही आहे. त्या विषयात जे जे पाठपुरावा ज्याची ज्याची मागणी आहे, नगर परिषद भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या वर्षी ताब्यात आली, त्याच्यानंतर केलेला पाठपुरावा. दोन हजार चौदा साली बुंदेले साहेब आमदार होते, बुंदेले साहेबाच्या वेळेस दिलेले दोन हजार सोळाचे पत्र, त्याला भेटलेली प्रशासकीय मान्यता, तो सार्वजनिक बांधकामची इमारत असो, नगर परिषदची असो, साधं काम पंचवीस पंधराचंही म्हटलं एखादं दहा लाखाचं काम तर त्याही प्रोसिजरले आठ महिने नऊ महिने लागतात, अशी परिस्थिती आहे.
काँग्रेसच्या शहराध्यक्षांनी उल्लेख केला की नगराध्यक्षाच्या अध्यायाखाली हा पूल एवढा मोठा असल्यानंतर येऊ शकत नाही, मग कसा पाठपुरावा?
हे सर्व पाठपुरावा केलेला आहे आणि मंत्रालयात मी स्वतः त्याचा एक साक्षीदार आहो की बुंदेले साहेब असताना इथून जे पाठपुरावा, इथून जो नगर परिषदमधून पत्र पाहिजे ते पत्र घेऊन प्रकाश पाटील भारसाकडे हे तिथं मंत्रालयात घेऊन ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे मंत्रालयात त्याच्या एवढा फिरणारा एकही आमदार मी पाहिला नाही या वयात.
ऐकून घ्या, बुंदेले साहेब असताना असं तुम्ही म्हणताय, अड अडसूळ साहेब असताना त्याच पुलावरच्या निर्मितीसाठी पुढे आले होते.
हे परिस्थिती आहे. हो हो
काय सर खोटं आहे?
बरोबर आहे ना. मागणी करणं हे प्रत्येकाचा, आता मी एखादा
नाही नाही, पुन्हा अडसूळ साहेबांना
त्याला माझ्या म्हणणं गजूभाऊ काय आहे की निधी मागणं किंवा एखादी गोष्टाची मागणी, त्याला प्रशासकीय मान्यता भेटणं, त्याच्यानंतर त्याला निधी उपलब्ध करून देणं.
मागितलं पत्र नाही मागितलं, त्याची मान्यता त्याची मान्यता असताना.
मी असे कित्येक कामं दाखवतो की ज्याला प्रशासकीय मान्यता भेटली, निधी भेटत नाही.
मागील पाच वर्ष मागील पाच वर्ष असलेला नगराध्यक्षांचा कार्यकाळ, त्यांच्या कार्यकाळीमध्ये एवढा मोठा निधी येत नाही, त्यावेळेसचे कामं झालेले न्यायालयांचं एक कार्यालय, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनची इमारत, सार्वजनिक बांधकाम विभागाचं हे सुद्धा पाठपुरा संपूर्ण बळवंतराव वानखडे यांनी केलेला आहे.
लोकांना लोकांना हे सर्व माहिती आहे की हे कधी मान्यता भेटलं, कामकाज कधी चालू झालं, त्याच्यानंतर आमदार जे बदल झाला तो आमदार कधी बदल झाला, मग आता त्याचे उद्घाटन करण्याचा योग हे त्या मंडळींच्या नशिबात काही काही विषयात आला.
रमेश बुंदेले यांच्याकडून झालेलं नाही आहे.
तर तो एक विषय जर पाहिला तर जेव्हा प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर टेंडरला त्याला वेळ सहा आठ महिन्याचा मुदत त्याला सुरू करायला वेळ दिला जाते त्या ठेकेदाराला. ह्या सर्व प्रोसिजर आहेत, त्या सर्व प्रोसिजर आमच्याजवळ सर्व लेखी आहे आणि नगर परिषद मधल्या सर्व लोकांना माहित आहे की इथं विकासासाठी सर्वात जास्त धावते कोण, कोण व्यक्तीनं विकास केला आणि कोण करू शकते.
गोरे साहेब, तुम्ही जे म्हणता हां, आज संध्याकाळी नाही ना, ठीक आहे.
आता काँग्रेसची काही मंडळी आहे, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन काय नाही घेतली पत्रकार परिषद, पण त्यांचा व्हिडिओ वगैरे आम्ही पाहिला, त्यांनी म्हटलं की हे यांनी नाही केलं, हे त्यांनी नाही केलं.
पत्रकार परिषद नाही, पत्रकार परिषद नाही.
माझं तर म्हणणं त्या सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना आहे की तुम्ही नेमकं केलं काय हे तुम्ही आधी सांगा ना. याची आमची रेष ओढत बसण्यापेक्षा, पुसत बसण्यापेक्षा तुम्ही नेमकं केलं काय हे सांगा ना. की नगर परिषदची इमारत यांनी नाही केली, सार्वजनिक बांधकामची इमारत यांनी नाही केली, अरे मग तुम्ही नेमकं केलं काय हे तर सांगा.
बरं, नगरपालिकेचं उद्घाटन, ओ गोडे अतुल भाऊ, नगरपालिकेचे उद्घाटन दोन वेळा आले, उद्घाटन दोन वेळा का झाले?
हे तर सर्व परिस्थिती सर्व लोकांना माहित आहे कुणं केलं काय केलं. तुम्ही किती काही सांगत बसले तर काही लोकांना काही फरक नाही वाटत ते. हा?
उद्घाटन जेव्हा झाले
ते राजकीय कुरघोड्या
राजकीय विषय आहे, तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे. एखादी गोष्ट माझ्या कार्यकाळात मंजुरात झाली आणि त्याच्यानंतर दुसरा माणूस आला, त्याच्यावर अर्ध काम झालेलं असते, उद्घाटन तो करते, तर ह्या सर्व गोष्टी लागूच आहेत, सर्व मतदारसंघात होते हे गोष्ट, हे काही इथंच
उद्घाटन दोन
हाच मुद्दा
नाही आहे.
दोन नाही तीन वेळाही कोणी करत असेल त्याला व्हॅल्यू नाही आहे.
कोरोनाच्या पिरियडमध्ये फास्टमध्ये कोरोनाच्या पिरियडमध्ये नगराध्यक्षांना न बोलावता न बोलावता तुम्ही एकदम फास्टमध्ये ते कोरोनाच्या पिरियडमध्ये उद्घाटन हे करून घेतलं.
उद्घाटनाच्या तो नादी लागायच नाही.
तो.
त्या प्रथम नागरिक आहे. माझं तर म्हणणं आहे त्यांचं काम पूर्ण त्या विषयातलं होतं की ज्यांचा पाठपुरावा होता, तुम्ही पाठपुरावा सोडा, पण जो नगराध्यक्ष असतील प्रथम.